समजलं आता काही गमते तुले? असा गेम होता म्हटलं मला काही बनवा बनवायचा काही नाही, या झाकणीने बनवलंच होते याच्यात गाय पूर्ण आता. हा, तिकडे आपल्या चकोल्या करून टाकू आपण काय. अरे पण भुसना त्याला माहित पडलं तर फालतू म्हटलं लाता खायची बाई. हा ते जगना राजा ते भी नाही ना, ते काही सांगता नाही, ते गोटा बोटा पार मारते ना, डोकं बोकं फोडून टाका. काय करशील फालतू घरावर काय गोटे घेऊन राहिला? हा त्याच्या चाकोल्या माकोल्या गायब नको करू बाबा. अरे काही नाही होत ना रे, तू काय टेन्शन घेऊन राहिला? भुसण्या तर भुसण्या भुसण्या काय कमी आहे का? एका रयपटी तर त्याला झोपवतो मी. अरे तर बाबा कल्ला तर नको करू, कल्ला नको करू, घरात असेल तर अजून येणार तो. आ चाकोल्या चोरायला आला म्हणून दिले का ते गोटा हाणून. घरी नाही आहे तो, तिकडे ते पिचकारीवाले नाही आले का इकाले, तिकडे ते नाचून गिचून राहिले, तिकडे ते दोघं जण पाहून राहिले, संख्या येईन ते ये, तो दोघं जण तिकडेच आहे ते. मी पहिले पाहून आलो ना रस्ता सप्पा आहे का कसं काय आहे, पहिले सगळ्या अडचणी पाहत असतो मी, नंतर आपला एक गेम करत असतो. कोणीच नाही, आपला रस्ता पुरा सप्पा आहे, तर उचलते चाकोल्याचं आणि चाल माझ्या घरी घेऊन. मला राजा भेस लागून राहिला बाबा होते जगना गिगण्याला माहित पडलं ना राजा तो राजा पुरा खतम आहे हो, तो काय करेन ते काही सांगता नाही येत. अरे त्याच्यावरून खतम मग मी आहे ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला काय राजा एवढं घेऊन राहिला? हा काय सोनं जवारात चोरून राहिला आपण, काय चाकोल्याच नेऊन राहिलं आणि त्याला माहिती नाही पडत म्हटलं काय माहित पडते. हा चाकोल्यावर काय काय त्याचे नाव लिहिले आहे का? हा चल माझ्या घरात ठेवून दे आता मस्त लपून चल म्हटलं. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला सांगा आपला कमेंटमध्ये. आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग आता उद्या ना आपला. हा उद्या म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, बिंदास पहा, एक दिवस लेट आहे पण डेट आहे काय म्हटलं. आणि तुमच्या तुमच्या परिवाराला आज माईकडून हा तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा. काय म्हटलं आपला व्हिडिओ इथपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद. चला भेटू मग उद्या.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
बाबाजी मला हे असंच पाहिजे, ते दोन पोट्टे घालून आहे ना ते त्याच्या डोक्यातले टोपरं, ते पिचकारी, ते चष्मे, अजून तो ढोल, मला पाहिजे सगळं.
अरे तू का आतापासून लोपर धंदे करता का? ते डोक्यातले टोपरा मोपरे घालून म्हटलं तुला काय पाहिजे? फक्त पिचकारी पाहिजे तुला, पिचकारी घेऊन देतो. हा ते डोक्यातले टोपरे ते चष्मे चष्मे काय याची काय गरज आहे तुले? हा म्हटलं ते फालतू ते शो करू नको. हो ते लोपर पोट्टे करतात ते, हो ते का ते त्याचा धंदा झाले पाहिजे म्हणून ते काही ना काही ते घालून ते नाचून राहिले तिथं. हो तर मला ते पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे करून आला तर.
भले पाहिजे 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 बाबा, ते डोक्यातला चोपडा, ते चष्मा, ते अजून तो ढोल, ते पिचकारी, हो भले पाहिजे.
अरे बाबू समजून घे ना, ते त्याचा धंदा झाले पाहिजे म्हणून ते काही ना काही तमाशा करून राहिले ते. हा ते ढोल वाजू दे, ते पिचकारी चालू दे, हा ते डोक्याला टोपरा घालून दे का काय लय सुद्धा दिसते का ते? हा काय काही ताल करतात हट काय घेऊन आहे ते म्हटलं चांगलं दिसत ते, हा, अजिबात चांगलं दिसत.
भले पाहिजे, चांगला दिसो का नाही दिसो, भले पाहिजे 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 भले पाहिजे पाहिजे भले तिकडे ते चांगला दिसो का नाही दिसो, भले पाहिजे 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 बाबा.
अच्छा माया बिना पुट्टा नाही काय करणार काय तर बाबा पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणते. हे बाबा हे दुकानदार लोक हे नवीन नवीन ताल आणते हे पुट्टे घेऊन मागते, मग याला घेऊन द्याच लागत नाही ते मानत नाही. आता काय करावं काय नाही काय समजून राहिलं.
अरे हो भाऊ, एवढा विचार करून राहिले का लेकराले घेऊन द्यासाठी? म्हटलं द्या ना त्याले घेऊन, काय काय पाहिजे तर पिचकारी ते टोपर गिपर पाहिजे म्हणते ना तो. हा द्या ना घेऊन, काय काय वर्षभर घेऊन द्या लागते का? वर्षातून एकदा घ्या लागते ते. हा त्याच्यामध्ये मार बायने करून राहिले तर काय काय लोपासारखं दिसते का ते? काय जे काही लोपर सारखं दिसते ना, असं दिसते ना तसं दिसते लावून राहिले. हा द्या ना म्हटलं त्या लेकराला घेऊन, लेकराची खुशी असते.
तुम्हाला काय इथं पैसे राहिले पैसे जाते, अहो, तुमचा का तुम्ही घेऊन द्या मग तुमचा माल खपते ना चांगला. अहो, चालले कुठे सांगून राहिले तर.
काकाजी द्या जी मला ते टोपरा, ते चष्मा, तो ढोल आणि पिचकारी आणि कलर द्या अजून. हो द्या मला.
अरे बाबू ते बाबा देत नाही ना तुले घेऊन. तू नाही का एक काम कर, इथून सीधा घरी जा आणि सीधा नाही का घरचे भांडे घे आणि घराबाहेर फेक. असे कसे तुले घेऊन नाही देत मग पाय तू सगळंच घेऊन देते मग तुले सगळं. हो तुले ते टोपरं गिपरं सगळं पाहिजे ना, पिचकारी इचकारी, हा मग सगळंच घेऊन देत तुले. हो, तू फक्त तेवढं काम कर, हा घरी जा, घरच्या भांड्या घराच्या बाहेर फेकून दे.
असं केल्यावर देर का मला बाबा घेऊन?
हो देते ना मग सगळंच देते घेऊन, तू फक्त तेवढं काम कर आणि मायना सांगू नको मी सांगितलं म्हणून असं करायले. हा म्हटलं एवढं सांगू नको, तुला पाहिजे ना, हा तू फक्त तेवढं काम कर आणि माय नाव काय सांगू नको.
बरोबर तसंच करतो मग, तसंच करतो. हा
मी काय म्हटलं भाऊ, एक काम करा, एक पिचकारी देऊन द्या. हा वीस तीस रुपयाला म्हटलं, एखादी पिचकारी देऊन द्या पहिले.
नाही नाही बाबा मला पिचकारी नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. चला पहिले तुम्ही घरी चला. हा, फक्त पिचकारी हे म्हणते. हो थांबा ना, घरी जाऊन भांडेच फेकतो ना. हो सांगितलं मला ते ना असं असं कर म्हणून, मग सगळं घेऊन देते म्हणते. हो चला बाबा घरी चला घरी. हो मला पिचकारी नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, तुम्ही घरी चला पहिले.
अरे मग तर एक नंबर जमला, चाल मग घरी. हो, वाचले वीस तीस रुपये वाचले. हो, बरं अक्कल आली बुट्ट्याले. हो चला म्हणते घरी नाही पाहिजे म्हणते. हो चाल मग घरी, चल बाबू, चाल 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 घरी.
सुकले रे गमते आपल्या चाकोल्या रात्रभरात तर पारसा ना सुकून गेला काय हाय म्हणे एकट दुकट ओल्या त्या दुपारच्या सुकून जाते नाही, हा, म्हणजे संध्याकाळी आपल्याला होळी टाकायच्या कामात पडते. पाय बरं किती खतरनाक दिमाग लावला मी ना. हा नाही आपल्याला शेणाला लागला नाही, बनवा लागलं नाही काही. हा आयता फुकटा फाकट्याचा चाकोल्या भेटून गेला मस्त आपल्याला. अरे बाबा पण देवाला सगळं दिसते ना, कोणा चाकोल्या बनवल्या कोणा काय केलं, मायबीन काय लपून राहते का देवापासून? देवाला सगळं दिसून राहिला, पाहूनच राहिला देव. मायबीन काही नाही ते जगण्याच्या चाकोल्या चोरून घेऊन आला, त्याच्यामध्ये मी शामिल आहे म्हणा. आता काही उपाय नाही तर आणले तर आणले, पण माय मन काय लागून राहिलं, बरोबरच नाही वाटून राहिलं पहिले. फालतू आणले त्या चाकोल्या. याले म्हटलं आपण मस्त शेण आणू मस्त बनवू, नाही म्हणे अहो, काय आणायला लागते तू फक्त थांब म्हणे, संध्याकाळी पाय म्हणे काय करतो तो. पाय म्हणजे जगण्याच्या चाकोल्या आणल्या चोरून. ए गंप्या शिक म्हटलं जरा मायापासून. हा पाय बकर झटक्यानं म्हटलं चाकोल्या फाकोल्या पाय बनव बनव करून भेटल्या आपल्याला. हा अजून काय पाहिजे? हा तू म्हणे शेण आणायला चाल आणि हे आणायला चाल ते आणायला चाल. काय म्हटलं बकर झटक्यानं चाकोल्या भेटून गेल्या. तुले कसं सांगाव रे बाबा, अरे त्या चाकोल्याला महत्व नाही ना, स्वतःच्या मेहनतीनं बनवलेल्या कशा आणि चोरून आणलेल्या कशा. हा देवाला सगळं दिसून राहिलं ना, कोण बनवल्या कोण चोरून आणल्या, सगळं देवाला दिसून राहिलं म्हटलं. म्हणजे मग तुझ्या म्हणणं काय आहे, आपण स्वतःच्या मेहनतीनं बनवले पाहिजे होतं नाही? हा, आपण काय बनवून तर राहिलो का, शेणाला गेलतो ना का, शेण भेटला का आपल्याला? हा इकडे तिकडे किती लंगलंग घुमलं, भेटलं का आपल्याला शेण? हो, भेटलं नाही हे बरोबर आहे तुझ्या, मग नाही भेटलं नाही भेटलं नाही बनवायच्या चाकोल्या, पण दुसऱ्याच्या चोरून आणणं ते म्हणजे देवाला अर्पण करणं काही फायद्याची गोष्ट नाही ना. हा देवाला सगळं दिसून राहिलं ना, कोणा बनवल्या कोणा काय केलं. हा म्हटलं आपणच पापा घेऊन राहिलो उलटे. आता जग जगण्याचं मन किती दुखून राहिलं समजा जगण्याच्या संख्याचं. आता त्याने एवढा आगुने शेण आणलं, चाकोल्या बनवल्या आणि आपण तिथून चोरून आणल्या त्याच्यावाल्या. अरे बाबा तू एवढा विचारच काय करून राहिला, ते कसं वाटत असं आणि काय वाटत असं, जाऊ दे ना. हा आपण आणल्या आणि चाकोल्या आता आपल्या झाल्या ना त्या, आता काय त्या चोरून आणल्या चोरून आणल्या करून राहिला म्हटलं आता बोंबलू नको, अजून कोणाला माहित पडेल ना, म्हटलं घरावर गोटी आणि फालतू. हो बाबा तुझ्यासोबत शामिल मी आहे त्या चाकोल्या चोरण्यामध्ये. माझ्या म्हणजे जगणे इग्नल माहित पडलं तर जगणे तुले बजाडा ना मला बजाडा. जाऊ दे, कल्ला बदल करण्यात काही फायद्याची गोष्ट नाही, चोरल्या चोरल्या जाऊ दिल्या काले. जगण्याने इच्छा चाकोल्या उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवल्या त्याला का कुत्तली. जगण्या हा जगण्या हा जगण्याले अरे बापरे, संख्या तर सकाळीच आला रे बा आज तर. हो सकाळी काय चाकोला घेऊन जा म्हटलं घरी, म्हणून चाकोला घ्यायला आलो बा. हो का मग अजून ते नालाच्या डोलीमध्ये उगी व्हायला लागते, आजची होली आहे पहिले तर, आता भेटत नाही मग म्हणून घेऊन जा म्हटलं बाबा. आता आपली वाटते कळलं आम्हाला माहिती मला मला चाकोला देऊन दे, त्याला तू घेऊन घे बा. असं का सकाळी कायच घेऊन जातो नाही म्हणजे तुला मार कवडीचा भरोसा नाही वाटते. हा तुला असं वाटते चाकोला देईन की नाही? अरे बा आपली काय बोली झाली ती, अर्धे तुझे अर्धे माहित अर्धे देणार आणि मी तुला काय पूर्ण मी घेईन काय? हा काय रे जरा भरोसा तर करत जाय. हा माघारी चुकत दिला काय हुंडा लागा तीन चार वाजेपर्यंत, हा नंतर घेऊन जातो. हा तिकडे ते नाराच्या दोरीमध्ये वयच बसतो मग. अरे जगन मग वेळ नाही भेटत ना, बाकी भलोता गेलो तर त्याला तर नाही भलोता नाही भलोता सगळ्या गोष्टी आहे आपल्याला कसं मग तिकडे होलीचा काला गेला जमा करायला लागते ना, आपण मग त्याच्यामध्ये गुंतून जातो, मग काय हातून लागत नाही. म्हणून म्हटलं हातात नेलेला बोला मग ते नाल्याच्या डोलीमध्ये वाहून घेऊन ठेवून देतो मग काय होऊन जातो. असं आहे का? बरं अर्ध्या चाकोला घेऊन घे. हा त्याच्या म्हणलं म्हटलं अर्ध्या घेऊन घे आणि अर्ध्या मासारी ठेव. हो आणि इथं चाकोला कुठे ठेवल्या जगन? इथं म्हटलं काल आपण इथं वाहू टाकला, आता इथं काही आहे नाही, आता दुसऱ्या ठिकाणी कुठे ठेवले? तिथं आहे ना दुसऱ्या ठिकाणी काय ठेवलं रे बाबा, तिथंच तर होत्या पाय बरोबर पाय तिथंच असन. कुठं इथं? हा कुठायला जगन कुठं आहे म्हटलं इथं? हा ये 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 म्हटलं तू ये पाहिलं दाखव मला कुठे आहे, मला काय दिसून नाही लागलं बाबा कुठे ठेवल्या आणि काय तर इथं आहे म्हणते, इथं आहे नाही ना काही नाही आपली इथंच आहे. अरे ये याला दाखवलं म्हटलं जगन कुठे आहे इथं? अरे इथंच तर होते रे संख्या, काल आपण इथंच बनवल्या इथंच वाहू टाकले. इच्या तर कुठे गेल्या आता मी तर उचललं नाही बाबा. मग कुठे गेल्या कुठे गेल्या मग? हा कुठे गेल्या म्हटलं ओल्या अंगून आपण टाकल्या बनवल्या, थेन आणला टाकल्या बनवल्या, हा कुठे टाकल्या तू ना? अरे बाबा मी कुठं टाकणार आहे, मी उचलल्या तर उचलल्या म्हणे, पण मी उचलल्याच नाही ना दुसऱ्या ठिकाणी कुठे ठेवले नाही. बरे काम करतो आईला विचारत नाही बाबाला विचारतो, हो त्याने ठेवल्या असेल दुकानामध्ये एकानं. विचार विचार बाबा, तर आईला विचार तर बाबाला विचार कुठे ठेवल्या तर बोले महिन्यातून बनवल्या बा टाकल्या आपण ना. हा माहित नाही तुला चना होता किती आलता एक घंटा थांबा लागलं. हा मग टाकल्या बनवल्या एक दोन घंटे लागले टाकल्या बनवायले. हा चाल विचार लोक आई बाबाला कुठे ठेवला तर बाबा. अरे बाबा तू म्हटलं धीर घेणं जरा, धीर घेणं भेटते ना काय उपायला तर नसं घरीच असं. हा एक आईने ठेवला तर बाबाने ठेवला तर कुठं उचलून. अरे घराला धीर नाही काही नाही. हा विचार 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 करून राहिला. हा देतो ना खाल्ल्यावर का नको करू. आई वा आई बाहेर जरा येशील बाबा तुम्ही आजी बाहेर. तिच्या चाकोला कुठे ठेवल्या काय तर कोण रे बाबू जगन काय झालं मग? अहो आईच्या चाकोला म्हटलं चाकोला चाकोला कुठे ठेवल्या मला चाकोल्या? हा काल इथं मी बनवलं आणि इथं जाऊ टाकल्या, आता आहेच नाही कुठे गेला काय तर तुम्ही ठेवला का? नाही रे बाबू जगन मी काय ठेवलं बाबा, मी तर हातही नाही लावलं त्या चाकोल्याला काय मला दिसले नाही सकाळपासून. म्हणजे मग बाबा नाही ठेवल्या असं. हा सांगायचं बाबा कुठे ठेवल्या, सांगा लवकर कुठे ठेवल्या. हो तो संख्याला द्यायच्या मला अर्ध्या अर्ध्या मला घ्यायच्या. हो सांगा म्हणलं का संख्याला द्यायच्या मला अर्ध्या चाकोल्या, हो लवकर सांगा कुठे ठेवल्या.
कुठे बे मी ना काय चाकोल्या मागोल्या ठेवल्या ते आल्या हट, मी ना हात नाही लावला त्या चाकोल्याले, मग नाही का मला नाही माहित.
हा तुम्हाला नाही माहित मग इथं चाकोल्या कुठे गेल्या? आईने नाही ठेवल्या म्हणता तुम्हाला माहित नाही म्हणता, मग माझ्या चाकोल्या कुठे गेल्या म्हटलं?
अरे आम्हाला का माहित आता, आम्ही काय तुमच्या चाकोल्या पाहत बसलो का? तुम्हाला ठेवता नाहीत का बरोबर? हा तिकडे तुडायला असं ढोरा गिरानं आणि ते कुत्र्या गित्र्यानं तिकडे नेलं असं कुठं वळत वळत. हा म्हटलं तुम्हाला ठेवता नाहीत का बरोबर? घरावर होऊन नाही तर टाकायच्या का? हा खाली काय टाकला तुम्ही?
अजी आपलं घर वाहू टाकणं लेक तरी आहे का? पुरा उतार भाग आहे. हा वरता जर टाकला तरी पण पडल्याच असते, म्हणून मी खालीच टाकल्या. पण जगन कुठल्या ना धोला गेला ना तुलवल्या असत्या तर काही नाही आपल्याला दिसल्या असत्या तुटलेल्या ताटलेल्या. हा काही मध्ये आपल्या चाकोल्या दिसल्या असत्या कुठं नाही कुठं. ते बरोबर आहे संख्या ती इथं तर काही काहीच नाही आहे. हा एक चाकोली तुटली नाही का काही नाही का भुरका नाही का फुरका नाही काहीच नाही अजिबात काही नाही. आता कसं जग ना कोणी आला तर आपल्या चाकोल्या हा एवढ्या महिन्यातून आपण बनवल्या लाग्या, हा छेन आणलं बनवल्या आणि चाकोल्यात गायब केला कोणतरी. हा गायब केला की आता कोण नेला का कुठे ठेवल्या तू ना? हा तुम्हाला बरोबर हातून करले तू कुठे ठेवल्या तर? अरे मी डबल हाताने लावला ना, आपण एकदा वाहू टाकला ना त्याच कर डबल हाताने लावला मी चाकोल्या येले तिथंच होत्या. आता कोण नेला काय नेला काय माहित. चाकोल्या चोराची गोष्ट होय का चाकोल्याच नेल्या.
उत्त बेले का एवढ्या आंघोळीनं बनवलं आपण टाकूल्या, एवढ्या मेहनतीनं चेन आणलं, काय बोलली मेहनत वाया गेलेली आपली. होत जाऊ दे आता, आपल्या नशिबात काही होत नाही तर चाकूल्या म्हणून गेल्या त्या. हो, कोण नेल्या काय नेल्या तर पत्ता नाही त्याला. हो चला आता आपण डबल टोपलं घेऊ, शेणाला जाऊ, शेण आणून डबल बनवू. होत बे, काय काय दहा वेळा तेच काम करता का? शेण आणायचं चाकोल्या बनवायच्या आणि शेण आणायचं चाकोल्या बनवायच्या. आता दिवस होली त्याला ज्या आजच्या चुकले पाहिजे ना त्या. हा चुकले पाहिजे ना म्हटलं, आजच्यात नाही बनत त्या. हो जाऊ दे आता, हो लावू दे. अरे सुकते ना, ऊन किती कडक तपून राहिली, सुकते सुकते. हो चालता खरं चाल, शेण घेऊन बाद पाच दहा मिनिटात बनवून टाकू. हा बाद मोकळे होऊन जाऊ. बोला चाल बाबा, माझ्या भिन काय का एवढी मोठी पुल्ली मेहनत वाया गेलेली. हो चाल आता. पण तुम्ही नाही बाबा काही कामाचे नाही बा, जराशी मग चाकोल्याकडे लक्ष नाही दिलं. हा फार चाकोल्या माझ्या गाप करून टाकला, कोणी गेला आणि काय केलं तर एवढी मोठी आमची मेहनत वाया गेली, एवढ्या अंगणी शेण आणलं, चांगल्या चाकोल्या बनवल्या आणि कोणतरी गायब केल्या. आता आम्हाला काय मुलाला बाबू तो आता काय आमची गलती आहे त्याच्या? हा तुला बरोबर ठेवता नाही का? हा चांगलं वरतं ठेवायचं होतं आपल्या घराच्या वरतं, हा नाही तर तिकडे ठेवायचं होतं एखाद्या टिनाच्या घरावर गिरावर चांगलं वरतं. हा तुम्ही इथे ठेवून द्या रस्त्यावर, एखाद्याला दिसल्या पाहिजे लेकराले तर घेऊन चालला गेला असं. हो, जाऊ दे जाऊ दे, मला लोक सांगू तू आता कोणत्या लेकरा नेले आणि काय नेले तर मला माहित पडलं पाहिजे का चांगला सुधारतोच लेकाले.
अरे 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 पोट्या भांडे काय बाहेर फेकून आला रे? बाहेर काय बाहेर लागलं बरं का पोट्याला? घरातले भांडे बाहेर फेकून आला. अरे गौऱ्या पोट्या काय झालं म्हटलं, काय भांडे फेकून आला घरातले बाहेर?
मला ते डोक्यातलं टोपरा ते चष्मा गिस्मा घेऊन नाही देत ना तुम्ही? हा घेऊन नाही देत नाही, घेऊन नाही देत. आता पूर्ण भांडे देते मी घरातले बाहेर फेकून. अ, तुला गेलं तिकडे आता पूर्ण भांडे देते बाहेर फेकून.
त्या माझी खटखट या पोट्याला पिचकारी घे म्हटलं होतं ना, आता नाही म्हणे, घेत नाही म्हणे, राहू द्या म्हणे. हं? आता लेका घरी आला भांडे फेकून आला. अरे म्हटलं तो नाही म्हणे ना, तुला म्हटलं होतं ना पिचकारी घे म्हणून, तूच तर नाही म्हणे.
ती एकटी पिचकारी घेऊन काय करू मी? हा तुम्हाला काय म्हटलं होतं, मला ते डोक्यातले ते टेन्शन टोपरे आणि ते चष्मा तो ढोल, हो आणि पिचकारी ना कलर मला सगळंच पाहिजे. हो तुम्हाला म्हटलं होतं ना मी ना.
अरे हो म्हटलं होतं, पण एवढं सगळं घेऊन करता काय तू? तुला काय शो दाखवायचा आहे का? हा ते ढोल आणि ते टोपरे बोपरे हा कायच्या काय ताल नको करू. हा लोकर पुट्टे घालते नाही तुझे, कायच्या काही घालतात. हा कायच्या काही ताल करत हट. काय म्हटलं ते चांगलं सुंदर नाही दिसत ते. हा, अजिबात ते काय घ्यायला लागत. तुला पिचकारी घेऊन देतो मी, चाल आता. हो, पिचकारी पाहिजे तुला, पिचकारी कलर. हा अजून तुला काय पाहिजे ते टोपरं लागेल, ते टोणाला लावा, ते वाघायचं टोपरं भेटतात ते घेऊन देतो. ते डोक्यातलं तुला ते केसाचं टोपरं घेऊन नाही देत मी, आता सांगून राहिलो. आता ढोलाची मोलाची काही गरज नाही आहे. अल्ला मोठा काय काही घेऊन मागतात. हा चल आता तुला पिचकारी इथं घेऊन देतो मी, चाल.
हा हा, मला पिचकारी नाही, हा, मला पिचकारी नाही पाहिजे. मला ते डोक्यातलं टोपरं, तो ढोल, अजून तो चष्मा गिस्मा मला सगळं पाहिजे. हो देता तर सगळं द्या, नाही तर मी घरातले भांडे फेकतो आता.
ह्याच्या मामीन बुट्टा तर कमालच केली आता. देसाचं सगळं घेऊन द्या म्हणते, नाही तर घरातले भांडे फेकतो म्हणते. अरे ती माय बोंबला ना ठोकणार का तुला, काय भांडे भांडे फेकून राहिला.
तिकडे ते काही हो मी पाहून घेईन, आम्ही तिकडे लद्दा खाईन, हो काही खाईन, पण मी आता घरातले भांडे फेकण्याची राहत नाही मी आता. हो काही हो, हो फेकतो म्हणजे फेकतो आता काही हो.
ह्याच्या माझी खटखट बुट्टा तर मानल्या मानून राहिले का तू? त्याच लागतं वाटतं मग घेऊन आता, त्याच्याशिवाय काही मानत नाही का आता. चल मग चल, हो चल देतो. माय म्हणले का भांडे फेकून आला घरातले. चल म्हणलं देतो घेऊन, काय काय पाहिजे चल. हो.
आता कशा आले बरोबर लाईनवर, तरी पण तो पिचकारीला म्हणे ते बाबा असे घेऊन नाही देतो म्हणे, घरी दे म्हणे, घरचे भांडे फेक म्हणे. मग कसे कसे देत नाही म्हणे तर पाय म्हणे. हो दिले दादा, आता काही घेऊन मागायचं नाही आलं, घरचे भांडेच फेकत झाला लागत. मग बरोबर घेऊन देते.
तुम्ही इथं बसले आहे नाही, अख्खं गाव पाहिला आम्ही, तुमच्या घरी गेलो तरी पण तुमचा पत्ता नाही, तुम्ही इथं भेटले. अरे म्हटलं होळी आहे ना, काही माहीत आहे का नाही माहीत तुम्हाला? हा, आपल्याला होळी पेटवावं लागते, ती इंधन जमा करण्या लागत का? तो घरोघरी जा म्हटलं, खटला घेऊन जमा करा इंधन. हा काय म्हटलं, एवढी अक्कल नाही का तुम्हाला? आज होळी आहे का दरवर्षीप्रमाणे यंदा इंधन जमा केलं पाहिजे, होळी साजरी केली पाहिजे. हा म्हटलं दरवेळेला सांगा लागते का तुम्हाला?
सांगायचा विषयच नाही ना सरपंच, तुम्हाला तर माहित आपण बघा सांगितलं ना करून टाकतो, पण विषय असा झाला हा आम्ही लोकांच्या घरी खटला घेऊन इंधन मागायला जातो. हा काही लोक त्याच्यातले देते, काही नाही देत, काही काही तर बायनेच करते, देतच नाही. आणि त्याच्यामधली जे काही लोक देते ते मग एक काडी दोन काडी ते पुसणं कासणं करून देते. म्हणून आम्ही विचार केला, हा, हे मागितल्यापेक्षा म्हटलं पैसे जमा करा आणि डायरेक्ट एखादा क्विंटल घेऊन या, हा होळी करा आपली मस्त साजरी. हे मागा फांगाचा विषय काय करावा नाही असा विचार चालू होता आमचा.
असं असा विचार चालू आहे का तुमचा? पहा मग काय ते पैसे जमा करायला गेले मागितल्यापेक्षा मग आपण मागितलं तर कसं, हा होळीला सगळे जणांचा पूजापाती करते, म्हणून आपलं असं म्हणणं आहे का बा सगळ्याच्या घरी एक एक काडी मागायची, ते किती काही देऊ मग कमी जर पडले तर मग आपण विकत घेऊन येऊ.
तेच ना मग तिकडे घुमा, अजून मग इकडे विकत आणायला जा, हा जावड्या एकाच आम्हाला येऊन राहिल्या ना त्या, म्हणून म्हटलं एकदा विकत घेऊन आला का मग पाणी लागत असं नाही म्हणणं.
नाही कसं ते मान असते ना बाबू झाबरू, सगळ्याच्या घरून एक एक काडी आली ते होडील ते मान असते. हा तिकडे ते एक काडी देव नाही देव, आपले काम आहे जाणं, हा ते देव नाही देव तिकडं. काय म्हटलं आपलं काम आहे त्याच्या घरी जाणं, होळीसाठी काड्या मागायचं, इंधन मागायचं, दिल्या ठीक, नाही तर आपण मग जेवढ्या झाल्या हा तेवढं आपण म्हणजे घेऊन येऊ आणि बाकीच्या मग लागले तर मग विकत घेऊन येऊ. काय पटली नाही का तुला माझी गोष्ट?
हो हो पटली ना सरपंच गोष्ट पटली मले. आम्ही जातो मग आता खटला घेऊन आणतो मग ना, हा जातो मग आम्ही.
हो जा मग, जेवढं होईन तेवढा, बाकीचं मग लागलं तर आपण विकत घेऊन येऊ. हा, जा. तर मित्रांनो आमचे होळी आहे बुवा लेट, हा आपले व्हिडिओ आले म्हटलं जरासे लेट होळीचे, तर म्हटलं जरासं हा काही चुकभूल झाली असेल तर माफ करता बा, वेळानं आले म्हणून. आता आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला व तुमच्या परिवाराला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता तर देऊन काय फायद्याची गोष्ट नाही म्हणा, होळी झाली पण तरी पण आपला व्हिडिओ लेट येऊ का काही येऊ, हा शुभेच्छा दिला ना बस झालं नाही तुमच्या विचारा ना. हा काही चूकभूल झाली असेल तर माफ करजा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. काय चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.